एकेकाळी लातूरच्या देशमुख घराण्याचं महाराष्ट्राच्या राजकारणावर वर्चस्व होतं. लोकसभा असो किंवा विधानसभा, काँग्रेसचे उमेदवार फिक्स व्हायचे ते बाभळगावच्या गडीवरूनच. परंतु विलासरावांच्या मृत्यूनंतर देशमुख घराणं latur ग्रामीण आणि latur शहर विधानसभा मतदारसंघापुरतंच मर्यादित झालं. विलासराव देशमुखांच्या मृत्यूनंतर अमित देशमुखांना आपला मतदारसंघ सोडून latur जिल्ह्यात फार काय करता आलं नाही. परंतु सध्या परिस्थिती बदलली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे मराठवाडा काँग्रेसमध्ये एक मोठी पोकळी तयार झाली आहे. आता नांदेड काँग्रेसचा बालेकिल्ला न राहता भाजपचा गड झाला होता. अशा परिस्थितीत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नाना पटोले, बाळासाहेब थोरात, सतेज पाटील यांनी अशोक चव्हाण यांची जागा अमित देशमुखांनी घ्यावी अशी इच्छा व्यक्त केली. त्यानंतर नांदेड लोकसभा आणि latur लोकसभेची जबाबदारी अमित देशमुखांनी घेतली. 10 वर्षापासून latur लोकसभेतून भाजपचा उमेदवार निवडून येत होता. अशा परिस्थितीत अमित देशमुखांनी लातूरमधून काँग्रेसचा खासदार निवडून आणला आणि त्याबरोबरच नांदेडमध्ये सुद्धा काँग्रेस फुलवली. त्यामुळे लोकसभेतील अमित देशमुखांची कामगिरी बघून काँग्रेसने अमित देशमुखांवर मराठवाड्याची जबाबदारी दिली आहे. त्यामुळे आता amit deshmukh त्यांच्या मतदारसंघापुरतच मर्यादित न राहता आता मराठवाड्यात काँग्रेसचे प्रमुख नेते झाले आहेत. त्यामुळे latur जिल्ह्यातील सर्वच विधानसभेतून महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी amit deshmukh तयारीला लागले आहेत. आता शरद पवार यांनी सुद्धा राज्यात महाविकास आघाडीची सत्ता आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. त्यातच त्यांनी कोल्हापूर दौरा केला आहे. काँग्रेसचे बंटी पाटील आणि शाहू महाराज यांच्या सोबतीने कोल्हापूरमधील सर्वच विधानसभा जागा कशा जिंकता येतील याची फिल्डिंग पवारांनी या दौऱ्यामध्ये लावली. त्याबरोबरच शरद पवारांच्या पाठीत खंजीर खुपसणारे हसन मुश्रीफ यांचा पराभव करण्यासाठी समरजित घाटगे यांना सुद्धा पवारांनी पक्षात घेतलं आहे. त्याबरोबरच सोलापूरमधील सर्व विधानसभा जागांची फिल्डिंग पवारांनी मोहिते पाटील आणि काँग्रेसचे सुशील कुमार शिंदे यांच्या मदतीने लावायला सुरू केले आहे. एकंदरीत शरद पवार त्या त्या जिल्ह्यातील मोठ्या नेत्यांना व मित्रपक्षांना सोबत घेऊन त्या जिल्ह्यातील सर्व विधानसभा जागा कशा जिंकता येतील याची फिल्डिंग लावत आहेत. गरज पडली तर आपल्याला सोडून गेलेल्या आमदारांचा पराभव करण्यासाठी त्यांच्या विरोधातील नेत्यांना आपल्या पक्षात घेऊन बळ देत आहेत आणि हाच फॉर्म्युला त्यांनी latur जिल्ह्यात सुद्धा लावला आहे. latur जिल्ह्यातील सर्व विधानसभा जागा महाविकास आघाडीला जिंकून देण्यासाठी amit deshmukh आणि शरद पवार यांनी कोणता डाव टाकला आहे आणि latur जिल्ह्यातील अजितदादांसोबत गेलेल्या राष्ट्रवादीच्या दोन्ही आमदारांचा पराभव करण्यासाठी कोणाला आपल्या पक्षात घेतला आहे आणि हे समीकरण भाजपला latur जिल्ह्यातून संपवू शकतं का, तेच पाहूया या व्हिडिओमधून. latur जिल्ह्यामध्ये सध्या latur ग्रामीण, latur शहर, ahmadpur, Udgir, nilanga आणि ausa अशी एकूण 6 विधानसभेची मतदारसंघ आहेत. जर या सर्व मतदारसंघांचा इतिहास पाहिला तर 2009 मध्ये latur जिल्ह्यात काँग्रेसचे 4, भाजपचे 1 आणि रासपचा 1 आमदार होता. तर 2014 मध्ये काँग्रेसचे 3, भाजपचे 2 आणि अपक्ष 1 आमदार झाला होता. तर 2019 मध्ये काँग्रेसचे 2, भाजपचे 2 आणि राष्ट्रवादीचे 3 आमदार झाले होते. मात्र राष्ट्रवादीचे दोन्ही आमदार आता अजितदादांसोबत सत्तेत गेले आहेत. सुरुवात करूया latur शहर विधानसभा मतदारसंघापासून. या मतदारसंघातून सध्या आमदार आहेत काँग्रेसचे amit deshmukh. amit deshmukh गेल्या 3 टर्मपासून या मतदारसंघातून आमदार होत राहिले आहेत. अमित देशमुखांची खरी ताकद आहे त्यांचे साखर कारखाने आणि शैक्षणिक संस्था.
असं म्हटलं जातं की अमित देशमुखांच्या तोडीचे उमेदवार भाजपने 2019ला न दिल्याने amit deshmukh आमदार झाले. पण यावेळी भाजपने देशाचे माजी गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सूनबाई अर्चना पाटील चाकूरकर यांना अमित देशमुखांच्या विरोधात उमेदवारी देऊ शकते. latur शहर विधानसभेमध्ये प्रामुख्याने मराठा लिंगायत समाज जास्त आहे. त्यामुळे जातीय समीकरण साधण्यासाठी लिंगायत समाजाच्या अर्चना पाटील चाकूरकरांना भाजप तिकीट देत आहे असं म्हटलं जाते. पण इकडे अमित देशमुखांनी लिंगायत समाजाचा खासदार करून कुठेतरी भाजपची ही खेळी मारून पाडली. कुठेतरी ही निवडणूक जातीय समीकरणावर अवलंबून असली तरी कचरा व्यवस्थापन, स्वच्छ पाणी असे मुद्दे या निवडणुकीत असतील. एकंदरीत जर अर्चना पाटील चाकूरकरांना भाजपने उमेदवारी दिली तर कुठेतरी अमित देशमुखांना ही निवडणूक अवघड जाऊ शकते असं म्हटलं जाते. दुसरा मतदारसंघ आहे latur ग्रामीण. या मतदारसंघातून सध्या आमदार आहेत dhiraj deshmukh. देशमुख कुटुंबाचे या मतदारसंघात तब्बल 4 कारखाने आहेत. त्यामुळे सहकार्याची एक जब्बर ताकद धीरज देशमुखांकडे आहे. त्याबरोबरच dhiraj deshmukh latur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमॅन आहेत आणि ही बँक शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज देते. या योजनेमुळे सुद्धा dhiraj deshmukh त्यांच्या मतदारांना खुश करू शकले. पण त्याबरोबरच कोरोनामध्ये धीरज देशमुखांनी मतदारसंघाकडे लक्ष दिलं नाही याचाही रोष जनतेच्या मनात आहे. धीरज देशमुखांच्या विरोधात रमेश कराडांना भाजप तिकीट देऊ शकते. पण धीरज देशमुखांची साखर कारखाने, बँक, सहकार यावरील पकड बघता dhiraj deshmukh वन साईड परत एकदा आमदार होऊ शकतील असं म्हटलं जाते. तिसरा मतदारसंघ आहे ausa विधानसभा. या मतदारसंघातून सध्या आमदार आहेत भाजपचे अभिमन्यू पवार. खऱ्या अर्थाने ausa हा पारंपरिक काँग्रेसचा गड मानला जायचा. 2009-2014 मध्ये काँग्रेसचे basvaraj patil या मतदारसंघातून आमदार होते. परंतु 2019 मध्ये basvaraj patil यांचा पराभव अभिमन्यू पवार यांनी केला. परंतु यावेळी परिस्थिती बदलली आहे. basvaraj patil यांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला आहे. आता भाजप बसवराज पाटलांना तिकीट देणार की अभिमन्यू पवारांना याबाबत संभ्रमच आहे. आणि महाविकास आघाडीकडून ही जागा काँग्रेसला मिळण्याची शक्यता आहे आणि काँग्रेसकडून या विधानसभेसाठी इच्छुक आहेत अमित देशमुखांचे समर्थक श्रीशैल उटगे. आता भाजप आणि काँग्रेस कोणाला उमेदवार देणार यावरूनच सगळं अवलंबून आहे. आता चौथा मतदारसंघ आहे nilanga विधानसभा. या मतदारसंघातून सध्या आमदार आहेत भाजपचे संभाजी पाटील. संभाजी पाटील हे गेल्या सलग 2 टर्मपासून या विधानसभेतून आमदार होत राहिले आहेत. या दोन्ही वेळी त्यांना लढत दिली काँग्रेसच्या अशोक पाटलांनी. अशोक पाटील हे संभाजी पाटील यांचे चुलते आहेत. या काका पुतण्याच्या लढाईमध्ये पुतण्याच वरचढ ठरत आला होता. पण यावेळी मात्र तशी परिस्थिती राहिली नाही, कारण आताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अमित देशमुखांनी काँग्रेसचे उमेदवार शिवाजी काळगे यांना nilanga विधानसभेतून जवळपास 20,000ची लीड मिळवून दिली आहे. त्यामुळे संभाजी पाटलांची डोकेदुखी वाढली आहे. आता nilanga विधानसभेतून काँग्रेस अभय साळुंके किंवा अशोक पाटलांना उमेदवारी देऊ शकते. काँग्रेसचा उमेदवार कोणीही असो, पण या लोकसभेचा आकडा पाहून ही निवडणूक संभाजी पाटलांना अवघड जाऊ शकते.
आता पाचवा मतदारसंघ आहे उदगीर विधानसभा. सध्या उदगीरमधून आमदार आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे sanjay bansode. sanjay bansode हे अजित पवारांच्या बंडानंतर अजितदादांसोबत सत्तेत गेले आणि क्रीडा मंत्री झाले. संजय बनसोडेंनी आत्ताच उदगीरमध्ये बौद्ध विहार लोकार्पण सोहळा आणि महिला सशक्तीकरण कार्यक्रमाला भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना आणलं होतं. त्यामुळे कुठेतरी उदगीरमधून महायुतीचे उमेदवार हे संजय बनसोडेच असतील हे फिक्स झाले आणि ते कामाला सुद्धा लागले आहेत. ज्या प्रकारे पवारांनी आपल्याला सोडून गेलेल्या नेत्यांचा पराभव करण्यासाठी त्यांच्या विरोधकांना आपल्या पक्षात घेतलं, तीच फिल्डिंग पवारांनी संजय बनसोडेच्या विरोधात लावली आहे. उदगीरमधून भाजपचे 2 टर्म आमदार राहिलेले माजी आमदार सुधाकर भालेरावांना आपल्या पक्षात घेतलं आहे. सुधाकर भालेराव यांचा दांडगा जनसंपर्क उदगीर तालुक्यात आहे. त्यामुळे कुठेतरी sanjay bansode यांना ही निवडणूक अवघड जाऊ शकते. आता सहावा आणि शेवटचा मतदारसंघ आहे ahmadpur विधानसभा. सध्या ahmadpur विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत अजित पवार गटाचे बाबासाहेब पाटील. पण यावेळी या जागेसाठी भाजपकडून बब्रुवान खंदाडे सुद्धा इच्छुक आहेत. त्यामुळे ahmadpur विधानसभा मतदारसंघात महायुतीमध्ये एकजूटपणा नाही असं म्हटलं जातंय. त्यामुळे जो नाराज असेल तो अपक्ष सुद्धा उभा राहू शकतो. त्यामुळे मते विभागली जाऊ शकतात. आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून जवळपास विनायक पाटील यांची उमेदवारी फिक्स आहे. त्यामुळे यावेळेस ahmadpurमध्ये तुतारी वाजेल असं म्हटलं जातंय. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.